सर्वांना नमस्कार. रणजी भाग 2. एक महान यश. रणजींच्या क्रिकेट जीवनात 1899 ते 1900 आणि 1901 ह्या वर्षांचा विशेष उल्लेख करावा लागेल. सन 1899मध्ये त्यांनी 50 वेळा फलंदाजी केली आणि 63.18 सरासरीने एकूण 3159 धावा केल्या. त्यावर्षी ते इंग्लंडमध्ये तृतीय क्रमांकावर होते. त्या मोसमात ऑस्ट्रेलियाची चमू इंग्लंडच्या दौऱ्यावर होती. या दौऱ्यात रणजी फलंदाजीत दुसऱ्या क्रमांकावर होते. ते पूर्ण 5 कसोटी सामने खेळले. त्यांची सरासरी 46.33 होती. सन 1900 तर रणजींसाठी आश्चर्यजनक होते. त्यांनी 40 डावांमध्ये फलंदाजी केली. 5 वेळा ते नाबाद राहिले आणि 87.57च्या शानदार सरासरीने एकूण 3065 धावा त्यांनी जमा केल्या आणि फलंदाजीत ते सर्वप्रथम राहिले. 5 वेळा तर त्यांनी 200हून अधिक धावा केल्या. गैर काउंटी मॅचेसमध्ये लागोपाठ 2 डावात 300 धावा बनविण्याचा विक्रमही त्यांनी केला. मिडलसेक्सविरुद्ध खेळताना त्यांनी केवळ 180 मिनिटात 202 धावा करून दाखवल्या. 1901मध्ये त्यांनी 70.51च्या सरासरीने 40 डावात 2468 धावा केल्या आणि 5 डावांमध्ये ते नाबाद राहिले. फलंदाजांमध्ये त्यांचे स्थान तिसरे होते. प्रथम श्रेणीच्या मॅचमधील आपली सर्वाधिक धावसंख्या 285 त्यांनी सॉमरसेटविरुद्ध ससेक्सकडून खेळताना केली. ते या डावात नाबाद राहिले. उतार-चढाव. काही कारणांमुळे सन 1902मध्ये ते 26पेक्षा जास्त डाव खेळू शकले नाहीत. त्यामुळे त्यावर्षी त्यांनी एकूण फक्त 1106 धावा केल्या. मात्र तरीही ते फलंदाजीत दुसरे होते. त्यावर्षी गरमीच्या दिवसात खूप पाऊस झाला. पावसाने अनेक सामन्यांमध्ये अडथळे निर्माण केले. बरेचसे सामने अर्धवट सोडून द्यावे लागले. या सर्वांचा रणजींच्या फलंदाजीवर परिणाम झाला. ऑस्ट्रेलियन चमूशी खेळताना पहिल्या कसोटीमध्ये केवळ एकच डाव झाला. त्यात रणजींनी केवळ 13 धावा केल्या. दुसऱ्याही कसोटीत एकच डाव झाला. त्यात रणजी एकही धाव जोडू शकले नाहीत. पुढे पाय दुखावल्यामुळे तिसरा कसोटी सामना ते खेळू शकले नाही. चौथ्या सामन्यामध्ये केवळ 4 व 0 धावा त्यांनी जोडल्या. परिणामी अंतिम सामन्यासाठी त्यांची निवड झाली नाही. 1903मध्येही क्रिकेटच्या मोसमात खूप पाऊस झाला. रणजींनी 41 डावात 1924 धावा जमविल्या. 7 वेळा नाबाद राहून फलंदाजीत त्यांनी द्वितीय क्रमांक मिळविला. सन 1904मध्ये 34 डावात 6 वेळा नाबाद राहून त्यांनी 74.17च्या सरासरीने 2077 धावा केल्या आणि सरासरीत प्रथम क्रमांक प्राप्त केला.
व्यवधान. यानंतर रणजींना प्रकृती आणि अन्य जबाबदाऱ्या यामुळे प्रत्येक मौसमात क्रिकेट खेळणे शक्य झाले नाही. प्रशासक म्हणून त्यांच्यावर असलेल्या उत्तरदायित्वाचा भार वाढला. 1905, 1906 व 1907 अशी पूर्ण 3 वर्षे त्यांना भारतातच राहावे लागले. 1908 साली ते पुनश्च इंग्लंडच्या क्रिकेट क्षेत्रात परतले. परंतु आता त्यांचे शरीर पूर्वीसारखे राहिले नव्हते. त्यांचे वजन वाढले होते. परिणामी त्यांची क्रिकेट खेळण्याची शैली बदलली. फलंदाजीतील आक्रमकता कमी होऊन त्यांचा खेळ संरक्षक स्वरूपाचा झाला. 1908मध्ये ते 28 डाव खेळले. 3 वेळा नाबाद राहिले आणि त्यांनी 45.52च्या सरासरीने 1138 धावा जमा केल्या. फलंदाजीत ते 7व्या क्रमांकावर राहिले. पुढे पुन्हा 1909, 1910, 1911 अशी 3 वर्षे त्यांना कार्यव्यापामुळे भारतातच राहावे लागले. 1912 साली त्यांचे क्रिकेट प्रेम त्यांना इंग्लंडमध्ये घेऊन गेले. त्या मोसमात 25 डावात त्यांनी 1113 धावा केल्या. ते 48.39च्या सरासरीने 6व्या क्रमांकावर आले. एक दुःखद अध्याय. रणजींचे वय एक खेळाडू म्हणून आता बरेच झाले होते. 2 वर्षे त्यांनी क्रिकेटमध्ये कोणतेही उल्लेखनीय असे कार्य केले नाही. पहिल्या जागतिक युद्धाच्या काळात इंग्लंडमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी ते गेले नाही. त्यानंतर सन 1920मध्ये रणजी पुन्हा क्रिकेटच्या मैदानावर उतरले. परंतु हा त्यांच्या क्रिकेट जीवनाचा एक दुःखद अध्यायच होता. त्या मोसमात वयाच्या 48व्या वर्षी ते फक्त 39 रन करू शकले. आता त्यांचे शरीर स्थूल झाले होते. प्रथम श्रेणीच्या क्रिकेटपासून ते जवळपास 8 वर्षे दूर होते. या काळात त्यांनी त्यांचा एक डोळाही गमावला होता. परंतु क्रिकेटविषयी असणारे प्रेम त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. एक क्रिकेट सम्राट आता निवृत्त होणार होता. आपल्या अपयशाची कारणमीमांसा करताना विनोदाने ते म्हणाले, एक डोळा असताना फलंदाजी कशी करावी यावर मला पुस्तक लिहावयाचे आहे. एक महान जीवन. रणजींच्या क्रिकेट जीवनातील कामगिरीसंबंधी काही आकडे लक्षात राहण्यासारखे आहेत. इंग्लंड ऑस्ट्रेलियाचा दौरा केला, त्यात पूर्ण 5 सामने ते खेळले. या मालिकेत एकूण 15 कसोटी सामन्यांमधील 26 डाव ते खेळले आणि 4 वेळा नाबाद राहून 44.77च्या सरासरीने त्यांनी एकूण 945 धावा केल्या. कसोटी सामने धरून रणजी जे सामने खेळले त्यात त्यांनी एकूण 24,817 धावा केल्या. त्यांची सरासरी 56.40 होती. एकूण 232 झेल त्यांनी घेतले. 130 वेळा दांड्या उडवल्यात व सरासरी 30.06 धावांवर एक गडी त्यांनी बाद केला. दिलीपचे शिक्षक.
आपल्याप्रमाणे अन्य राजकुमारांनी क्रिकेट खेळाचे प्रशिक्षण घ्यावे अशी रणजींची तीव्र इच्छा होती. कारण क्रिकेटवर असणारे त्यांचे प्रेम. दिलीप सिंह हे त्यांचे आवडते शिष्य. दिलीप सिंहाला केवळ फलंदाजीचे ज्ञान देऊन रणजी थांबले नाहीत, तर त्यांनी दिलीपला कलात्मक फलंदाजीचे ज्ञान दिले आणि त्याच कारणाने दिलीप देखील जगातील श्रेष्ठ फलंदाजाच्या श्रेणीत जाऊ शकला. सरोदर गाव एक क्रिकेट शिबिर. दरवर्षी थंडीच्या दिवसात 4 महिने रणजी ज्यावेळेला भारतात यायचे तेव्हा ते एकटे येत नसत. स्वतःसोबत Lord Hawke, Archie McLaren, C. B. Fry, Wilfred Rhodes, Wayne Cleek अशासारख्या इंग्लंडच्या नामवंत क्रिकेटपटूंना ते घेऊन येत. सरोदर गावात त्यांची निवास व्यवस्था करीत व तेथेच पटांगणावर क्रिकेटचा सराव करीत. त्या काळात गावातील लोकांना उत्तम फलंदाजी, सुंदर गोलंदाजीची मजा अनुभवता येई. संपूर्ण गावाला जणू क्रिकेट शिबिराचे रूप प्राप्त होत असे. उत्तम कर्णधार. रणजी ससेक्स चमूचे कर्णधार होण्यापूर्वी त्या चमूचे काउंटी क्रिकेटमधील स्थान सर्वात शेवटचे राहत असे. मात्र रणजींनी नेतृत्वाची धुरा सांभाळल्यानंतर स्वतःच्या कल्पकतेने ससेक्स चमूला विजयांमागून विजय प्राप्त करून दिले. ते केवळ कर्णधाराची फलंदाजी करून स्वस्थ न होता कल्पक क्षेत्ररक्षण, गोलंदाजीतील योग्य बदल याद्वारे चमूला विजयाचा मार्ग सोपा करून देत. रणजी एक कर्तबगार कर्णधार होते. प्रेक्षकांमध्ये अतिशय प्रिय. 5 फूट 10.5 इंच उंची, सुदृढ बांधा, आकर्षक शरीर, देखणा चेहरा, चमकदार डोळे, उत्तम हस्तकौशल्य, शीघ्र निर्णयशक्ती, पदलालित्य, कलापूर्ण फलंदाजी इत्यादी क्रिकेटमध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टींनी युक्त असणारे रणजींचे व्यक्तिमत्व आणि चेंडू टोलवला केव्हा आणि तो सीमेपार गेला केव्हा हे कळूच नये अशी फलंदाजी या सर्वांमुळे रणजी प्रेक्षकांमध्ये अतिशय प्रिय होते. एखादा फलंदाज बाद झाल्यावर मैदानावर शांतता आणि पॅव्हेलियनमधून रणजींना येताना पाहिले की एक सुखद आनंदाची हर्षलहर असे कितीतरी वेळा व्हायचे. केम्ब्रिजची निळी टोपी घालून रणजी फलंदाजीसाठी बाहेर पडले की प्रेक्षक मनोमन म्हणत, welcome Ranji, welcome. क्रिकेटची बॅट की जादूची छडी. रणजी क्रीजवर विश्वासाने उभे राहत. हसतमुख चेहऱ्याने कोणत्याही गोलंदाजाचे जणू ते सहर्ष स्वागत करीत. त्यांना गोलंदाजी करणे हे गोलंदाजाला एक प्रकारे आव्हान होते, शिक्षा होती आणि गोलंदाजाचा तो सन्मानही होता. कितीही चतुराईने बॉल टाकला तरी त्याला सीमापार करण्याचे कौशल्य रणजींजवळ होते. रणजींनी बॅट हातात घेतली की वाटायचे ही बॅट नसून जादूगाराच्या हातातील छडीच आहे. पारंपरिक क्रिकेट आणि स्वतःची वेगळी शैली यांचे आकर्षक मिश्रण रणजींच्या खेळात होते. त्यामुळे त्यांची फलंदाजी अन्य फलंदाजांपेक्षा उठून दिसे. ते द्रुतगती गोलंदाजाचा चेंडू बॅकफूट जाऊन खेळू शकत.
पॉईंट वा गलीकडे रणजींनी केलेला कट सुंदर फलंदाजीचा नमुना असायचा. त्यांच्या लेग स्ट्रोकची तुलना तेव्हाच्या फलंदाजाशी क्वचितच करता येईल. इन स्विंगर चेंडू, आत येणारा बॉल सुंदर रीतीने ते सीमेच्या पार करीत. त्यांचे ड्राईव्ह शानदार असायचे. ते क्रिकेटमधील कलाकार होते, शैलीकार होते. सफल मार्गदर्शक. रणजींनी क्रिकेटमध्ये प्रवेश करण्यापूर्वी फारच कमी फलंदाज बॅकफूट, मागे हटून चेंडू टोलवणेचा उपयोग करीत. जे असे प्रयोग करायचे ते देखील संरक्षणात्मक क्रिकेटसाठी. धावा करण्यासाठी ते शक्यतो फ्रंट फूट ड्राईव्ह करायचे. परंतु रणजींनी यात परिवर्तन आणले. ते फ्रंट फूटवर टोले मारायचेच, परंतु त्यांनी बॅकफूटवर केवळ बचाव असे धोरण न ठेवता बॅकफूटवर जाऊन टोले मारण्यास त्यांनी प्रारंभ केला. रणजींना लेग ग्लान्सचे जनक म्हटल्यास त्यात अतिशयोक्ती होणार नाही. रणजींच्या आधीचे फलंदाज लेग स्टंपवर येणारा गुड लेंथ बॉल सामान्यपणे फक्त अडवायचे. रणजींनी मात्र ज्याला आपण कलाई से मोड दिया म्हणतो तो मनगटाचा प्रयोग सुरू केला. त्यामुळे फाईन लेगकडे बॉल जाऊन त्यांना धावा मिळत. रणजींजवळ क्रिकेटचे कौशल्य पुरेपूर होते, परंतु त्यांनी कधी त्याची चर्चा केली नाही. आपल्या क्रिकेटमधील मित्रांच्या क्रिकेटचेच वर्णन ते करायचे. शालीनता आणि नम्रता या गुणांमुळे राजकुमार रणजींना अहंकाराचा स्पर्शही झाला नाही. प्रसन्न आणि उदार. रणजींचे व्यक्तिगत जीवन अत्यंत साधे आणि निस्वार्थ होते. जेथे जेथे ते जात तेथे तेथे ते आपल्या प्रसन्न व्यक्तिमत्त्वाची छाप उमटवीत. रणजींनी आपल्या पुतण्यांच्या शिक्षणाचा भार उचलला. त्यांनी त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन तर दिलेच, परंतु आवश्यक ती आर्थिक मदतही केली. स्वतःच्या जामनगर येथील महालात आणि इंग्लंड व आयर्लंड येथील ग्रामीण निवासस्थानात त्यांना राहण्याची सोय त्यांनी उपलब्ध करून दिली. जामनगरचे अनेक राजकुमार शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. लोकांनी जेव्हा केव्हा रणजींजवळ पैशासाठी, आर्थिक मदतीसाठी याचना केली, तेव्हा रणजींनी तिचा अव्हेर न करता उदारतेने त्यांना मदत केली. सर्वांशी मैत्री. रणजींना मनोमन असे वाटे की आपले सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध असावेत. आपल्याला कुणी शत्रू नसावा. जर कुणी गैरसमजुतीने त्यांच्याशी गैरव्यवहार केलाच तर ते उदार अंतःकरणाने त्याला क्षमा करीत. शक्यतो ते प्रत्येक व्यक्तीच्या चांगल्या बाजूचा विचार करीत. रणजींनी इंग्लंडमध्ये टर्न्स नामक एक स्थानी सन 1915मध्ये एकदा नेमबाजीची स्पर्धा आयोजित केली. त्यात उडत्या पक्ष्यावर नेम धरून गोळी मारणे असा प्रकार होता. रणजींच्या बाजूला असलेल्या एका नेमबाजाची बंदूक चुकून दाबल्या गेली. त्यातून निघालेल्या गोळीने रणजींच्या डोळ्याला जखम झाली. तेथे उपस्थित असणाऱ्या एका डॉक्टरसोबत 5 मैलपर्यंत रणजी तशा अवस्थेत चालत गेले व पुढे घोड्यावर बसून इस्पितळात पोहोचले. उपचाराने त्यांनी एक डोळा गमावला. मात्र यानंतर आयुष्यभर रणजींनी कुणालाही डोळा कुणाच्या चुकीने फुटला ते सांगितले नाही. उलट त्या व्यक्तीविषयी मनात किंतु न बाळगता त्याला एक दिवस स्वतःच्या घरी आमंत्रित केले. दिलेला शब्द पाळणे. रणजी दिलेला शब्द पूर्ण आस्थेने पाळीत असत. आपले वचन नेहमी पूर्ण करीत असत. त्यांच्यावर कुणीही विश्वास ठेवावा असे त्यांचे आचरण होते. त्यांचा शब्द म्हणजे जणू त्यांची स्वाक्षरी होती. केम्ब्रिज येथील सावकार देखील त्यांच्या या गुणाला ओळखून होते. रणजी जेव्हा केम्ब्रिजचे विद्यार्थी होते तेव्हा त्यांना प्रतिवर्ष 12,000 रुपये घरून येत असत. परंतु रणजींचे मित्रमंडळ मोठे होते, त्या कारणाने त्यांचा खर्चही मोठा होता. म्हणून त्यांना पैसा अपुरा पडत असे. त्यामुळे ते तेथील सावकारांकडून कर्ज घेत. यावेळी अशी एक कथा प्रचलित झाली होती की आपले शिक्षण पूर्ण झाले तेव्हा रणजी एका घोडागाडीमधून घोंगडीत लपून स्टेशनवर निघून गेले. मात्र हे पूर्ण असत्य होते. तेथील सावकारांनी रणजींना पैशासाठी कधीसुद्धा जरासुद्धा तंग केले नाही. कारण त्यांना रणजी कोण आहेत ते चांगले माहीत होते. अर्थात त्यांना आपल्या पैशासाठी काही वर्ष वाट मात्र पाहावी लागली. जामसाहेब झाल्याबरोबर रणजींनी सावकारांचे कर्ज व्याजासकट परत केले. देशभक्ती. रणजींच्या मनात भारत आणि भारतीय यांच्याविषयी नितांत प्रेम होते, आदर होता. आपल्या देशावर कुणी टीका केल्यास त्यांना खपत नसे. इंग्लंडमध्ये राहणाऱ्या भारतीयांनी भारताला लांछनास्पद ठरणारे कुठलेही वर्तन करू नये असे त्यांना मनातून वाटत असे. या संदर्भात एक गोष्ट येथे नमूद करण्यासारखी आहे. तेव्हा दिलीप केम्ब्रिजचे विद्यार्थी होते. एकदा त्यांना दिवा न लावता सायकल चालविताना पकडण्यात येऊन न्यायालयाने दंड केला. ही बातमी तेथील वृत्तपत्रांनी महत्त्व देऊन छापली. रणजींनी जेव्हा ही बातमी वाचली तेव्हा त्यांनी लगेच दिलीपला तार पाठवून विचारणा केली, आधीच इंग्रज भारतीयांवर टीका करीत असतात, ती कमी झाली काय? आपल्या अशा कृत्याने तू त्या टीकेला आणखी प्रोत्साहन का देतोस? आपल्या देशासाठी खेळा. इंग्लंडमधील एका प्रारंभिक मॅचमध्ये दिलीपला गर्व होई. म्हणून मॅच संपल्यावर त्यांनी दिलीपला एकीकडे बोलावून म्हटले, देवाने तुला अशी देणगी दिली आहे जी फार क्वचित लोकांना मिळते. तुला जर क्रिकेट खेळणे सुरू ठेवायचे असेल तर अवश्य चालू ठेव. मी तुला सर्व प्रकारचे सहाय्य करीन. मात्र एक लक्षात ठेव की तू स्वतःसाठी खेळत नसून आपल्या देशासाठी खेळत आहेस. हजारो इंग्रज तुझा खेळ पाहतील, वृत्तपत्रात तुझ्याविषयी वाचतील. त्या सर्वांच्या दृष्टीतून तू एक भारतीय आहेस, भारताचा प्रतिनिधी आहेस. माझी अशी इच्छा आहे की तू असे कोणतेही काम करता कामा नये की ज्यामुळे तुला पश्चाताप करावा लागेल. आणि हेही लक्षात ठेव की देवाने तुला जी देणगी दिली आहे तिचा उपयोग भारताच्या भल्यासाठी तू करायला हवास.
रणजींनी आपल्या जीवनात क्रिकेटच्या माध्यमातून भारताची मान उंचावण्यासाठी अखंड प्रयत्न केले. ज्या ज्या व्यक्तींनी भारताचा ध्वज विदेशातही उंच ठेवण्यात सहभाग घेतला, ज्यांनी ज्यांनी भारताला गौरव प्राप्त करून दिला, त्या महान व्यक्तींमध्ये रणजींच्या नावाचा आदराने समावेश केला जातो. धन्यवाद.